नारायणगाव येथे सकाळी अकरा वाजताच्या दरम्यान रजिस्टर ऑफिसच्या समोर असणाऱ्या हॉटेल विठ्ठल येथे नाश्ता करण्यासाठी आलेल्या ग्राहकाने हॉटेल कर्मचाऱ्यास मारहाण व मालकास धक्काबुक्की करण्याचा प्रकार घडला आहे. हॉटेलच्या शेजारी असणाऱ्या विघ्नहर्ता मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये पेशंटला भेटण्यासाठी वडगाव सहानी या गावाहून त्यांचे काही नातेवाईक आले होते व ते तीन पुरुष व एक महिला सकाळी नाश्ता करण्यासाठी हॉटेल विठ्ठल येथे गेले असता नाश्ता देण्यावरून झालेल्या वादात हॉटेल कर्मचारी मंगेश थोरात यांना मारहाण, साहेब भुजबळ यांना धक्काबुक्की करण्यात आली. त्यातील नाश्ता करण्यासाठी आलेल्या महिलेने किचनमध्ये जाऊन चाकू देखील हातात घेतल्याची चर्चा आहे. या घटनेमुळे परिसरात विठ्ठल भुजबळ यांचा मित्रपरिवार व बघ्यांची मोठी गर्दी झाली होती व थोडा वेळ करता तणावपूर्वक स्थिती देखील निर्माण झाली होती. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता नारायणगाव पोलिसांनी तात्काळ कारवाई करत गर्दी पांगवली.